तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, मी आपल्या अमरावतीमध्येच एक अजून नवीन proprty घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तर ही proprty आहे तपोवन परिसरमध्ये, थ्री बी एच के आणि टू बी एच के असं घर आहे, रो हाऊसेस आहे. तर चला, आणि याची मी लोकेशन वगैरे आणि पूर्ण डिटेल याची शेवटची शेवटमध्ये सांगणार आहे. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ, पूर्ण घर बघू कसं काय आहे. तर तर गाईज, आपण इथे आल्यानंतर बघू शकता, इथे मजबूत असं गेट देण्यात आलेलं आहे, लोखंडी असं गेट आहे मजबूत आणि गेटला मस्त डिझाईन पण देण्यात आलेली आहे, बघू शकता. आणि इथे आल्यानंतर टू व्हीलरसाठी अशी मस्त स्पेस देण्यात आलेला आहे, बघू शकता. हा टू व्हीलर ठेवण्यासाठी टू व्हीलर इथे आपण ठेवू शकतो. आणि याची पाण्याची सोय म्हणून इथे स्पेशल बोर देण्यात आलेली आहे सगळ्या रॉ हाऊसेसला. आणि बघू बघू शकता, हा समोरचा फ्रंटचा एरिया आहे. आणि इथे मस्त वॉलला अशी मस्त डिझाईन लावण्यात आलेली आहे, स्टाईल आहे ते. आणि वरती मस्त P U C P U सीमध्ये लाईट वगैरे लागणार आहे. तर चला आपण आता आतमध्ये जाऊ. इथे घर आल्यानंतर इथे मजबूत असा दरवाजा देण्यात आलेला आहे, बघू शकता. लाकडाचा दरवाजा आहे, लाकडाची फ्रेम आहे, बघू शकता, मस्त अशी डिझाईन. आणि खाली स्टाईल व्हाईट कलरची स्टाईल लागण्यात आली आहे. आता आपण आलेलो आहे हॉलमध्ये. तर गाईस, हा हॉल आहे, बघू शकता, हा हॉल आहे. आणि हॉलला पी यू पी बघा, पी यू पीची डिझाईन वगैरे, लाईट वगैरे लागायची आता सध्या, नंतर पुढे लावणार आहे ते. आणि हॉलला व्हेंटिलेशनसाठी मोठी अशी मजबूत अशी खिडकी देण्यात आलेली आहे, स्लायडिंगवाली. चला आता तुम्हाला मी किचन दाखवतो. तर आता इकडे आलो आहे आपण किचनमध्ये. तर गाईस, हे किचन आहे आणि किचनला वरता सज्जा वगैरे देण्यात आल्या, सामान वगैरे ठेवण्यासाठी, लाईट वगैरे फॅन वगैरे लागणार आहे. आणि हे किचन आहे, पूर्वमुखी असं किचन आहे, पूर्व आणि उत्तरमुखी. आणि किचनच्या वरती मस्त असा स्टाईल वगैरे स्टाईल वगैरेची डिझाईन देण्यात आलेली आहे. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी इथे पण खिडकी आहे आणि इथे वॉश बेसिंग देण्यात आलेलं आहे. आणि इथे किचन ट्रॉल्या वगैरे सगळं तयार करून भेटणार आहे, बघू शकता. हे किचन ट्रॉल्या वगैरे बघू शकता. आणि एल शेपमध्ये असं हे आपलं गॅस होत आहे. तर चला आता आपण इथेच किचनला लागून बेडरूम तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता गाईस, ही बेडरूम आहे आणि हे बेडरूम आहे. आणि हे बघू शकता, इथे अजून एक सज्जा देण्यात आला आहे बेडरूममध्ये सामान वगैरे ठेवण्यासाठी. आणि इथे व्हेंटिलेशनसाठी मोठी अशी खिडकी देण्यात आलेली आहे, ही खिडकी आहे. आणि यालाच अटॅच संडास बाथरूम आहे, बघू शकता. इथे स्टाईल वगैरे याची डिझाईन बघू शकता अशी डिझाईन तयार करण्यात आलेली आहे. आणि बघू शकता आता सध्या काम चालू आहे, तर सध्या हे आहे. तर आता इथून बेडरूममधून आपण किचनमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे बाजूने एक बोर्ड दिसेल, हे बघू शकता, हे बोर्ड आहे. इथून म्हणजे समजा आपण बेडरूममधून आल्यानंतर, हे आता आपण बेडरूममध्ये आलो, इथून हा सरळ रस्ता इथे आहे. इथे पाहुणे वगैरेसाठी इथे वॉश एरिया आहे, याला वॉश एरिया म्हणतात. हा वॉश एरिया इथे आपण वॉशिंग वगैरे वॉशिंग वगैरे लावू शकतो. इथे यांनी बोर्ड सोडलेलाच आहे, इथे भांडे वगैरे आणि जे पाहुणे वगैरे येतात त्यांच्यासाठी इथे बाहेरच्या बाहेर संडास बाथरूम, हे कॉमन संडास बाथरूम आहे. इंडियन टॉयलेट देण्यात आलेलं आहे. बघू शकता स्टाईल वगैरे सगळं काम ओके झालेलं आहे. सध्या नळं वगैरे लागायचे आहे. तर गाईज आता मी तुम्हाला वरती नेतो, तर चला वरती जाऊ आपण. तर इथून आता आपण बाहेर आल्यानंतर, इकडे बाहेर आल्यानंतर तर इथूनच त्यांनी बाहेर जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे, बघू शकता. इथे पायऱ्या, पायऱ्यावर स्टाईल वगैरे मस्त डिझाईन तयार करण्यात आली आहे. इथे ही लागणार आहे रेलिंग लागणार आहे गाईज, बघू शकता. आता आपण आलाय वरती, वरती आल्यानंतर इथे बघू शकता ही डिझाईन वगैरे, इथे पी you see वगैरे सगळे लागलेली आहे वरती, बघू शकता हे पी you see. आणि इथे खिडकी वगैरे बघू शकता, हे वरचा हे आहे. आता इथे आतमध्ये आल्यानंतर वरती हा पहिला हॉल आहे गाईज, बघू शकता हा हॉल आहे. हे टू बी एच के घर आहे. असंच यांनी बाजूला थ्री बी एच के घर बनवलेलं आहे, बघू शकता. आणि हॉलला इथे मस्त व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी देण्यात आलेली आहे. आणि इथे बाहेर आल्यानंतर इथे टेरेस देण्यात आलेला आहे मोठा, बघू शकता हा टेरेस आहे, मोठा असा टेरेस आहे. आणि इथे कॉमन संडास बाथरूम देण्यात आलेला आहे, बघू शकता गाईज, कॉमन संडास बाथरूम आहे. तर गाईज मी तुम्हाला घर पूर्ण दाखवण्यात आलेलं आहे, दाखवलेलं आहे. आणि आता आपण वरती जाऊ. वरती मला वाटते पाचशे की हजार लिटरची टाकी लावण्यात आलेली आहे. तर गाईज आपण आता वरती येऊ, तुम्हाला आजूबाजूची लोकेशन पण वगैरे दाखवतो मी इथे. तर गाईज हजार लिटरची ही टाकी आहे, बघू शकता, ही हजार लिटरची पाण्याची टाकी आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे गाईज, बघू शकता, मोठे वगैरे चांगले चांगला एरिया आहे, तपोवनमधला परिसर आहे. मी तुम्हाला कुठचा ॲड्रेस आहे पूर्ण सांगून देईल व्हिडिओच्या शेवटी, तर व्हिडिओमध्ये राहा गाईज शेवटपर्यंत. तर चला गाईज आपण मी तुम्हाला या घराची डिटेल सांगतो पूर्ण.
कसं काय आहे तर चला गाईज खाली जाऊ आपण आता. तर गाईज मी घर तुम्हाला मी पूर्ण दाखवलेलं आहे आतमधून कसं काय आहे तर पूर्ण टू बी एच के घर आहे. तर गाईज हे two B H K two B H K असे दोन घर आहे आणि जे इकडले जे घर आहे म्हणजे हे जे रो हाऊसेस आहे हे थ्री बी एच के ठेवण्यात आलेली आहे. आणि इथे जे आहे पायऱ्याला इथे रेलिंग लागणार आहे स्टीलची, बघू शकता इथे स्टीलची रेलिंग लागणार आहे. आणि इथे जो समोर आहे इथे काच लागणार आहे समोर. इथे हे जे डिझाईन दिसत आहे समोरची, इथे जरासं आता काम चालू आहे तर सध्या डिझाईन लागाय हे म्हणजे काच वगैरे सध्या काम चालू आहे तर पूर्ण ओके व्हायचं आहे अजून सध्या. तर मी तर काही याचा जो ॲड्रेस आहे तर पहिले प्लॉटची डिटेलच सांगतो घराची. तर गाईज इथे हे थ्री बी एच के घर आहे आणि इकडे टू बी एच के घर आहे. तर टू याचा जो प्लॉट एरिया नऊशे समथिंग आहे, अंदाजे की अंदाजे आहे नऊशे समथिंग प्लॉट आहे आणि अंदाजे बाराशे ते तेराशेचं बांधकाम आहे. सगळ्या याचं बांधकाम अलग अलग राहणार आहे. आणि याची जी किंमत आहे मी तुम्हाला नंबर ह्यांचे ह्या बिल्डरचा जो नंबर आहे मी तुम्हाला खाली याच्यात देऊन देईल स्क्रीनवर आणि मा माझा नंबर देऊन देईल डिस्क्रिप्शनमध्ये, यांचा बिल्डरचा नंबर देऊन स्क्रीनवर माझा नंबर देऊन देईल. तर आणि याचा जो ॲड्रेस आहे तपोवन परिसरमध्ये आहे, अंबिकानगरमध्ये. तर गाईज मी तुम्हाला याचा ॲड्रेस वगैरे जर कोणाला डायरेक्ट कोणाची proprty बघायची असेल तुम्ही डायरेक्ट येऊन पण बघू शकता आणि माझ्याशी संपर्क करून पण येऊ शकता. तर गाईज मी तुम्हाला पूर्ण आतमधून घर दाखवलं आहे. आणि आपल्या अमरावती अमरावतीमध्ये जर कोणाला कोणाची proprty विकत घ्यायची किंवा घ्यायची किंवा विकायची असेल तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. तर ओके बाय गाईज. आणि आजूबाजूची मी तुम्हाला लोकेशन बघ सांगतो. तर गाईज हा आजूबाजूचा परिसर आहे बघू शकता, हा रस्ता आहे आणि हा जो रस्ता आहे हा सरळ तपोवन चौकाच्या आधी येतो. तर असं हे लोकेशन पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर ओके बाय गाईज. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करत राहा, म्हणजे ज्यांना कोणाला proprty घ्यायची राहील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचत राहील. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी नवीन नवीन आम्ही आपल्या अमरावतीमध्ये proprty घेऊन येत राहू. ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.